राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समिती महाराष्ट्र प्रांत आणि केअरिंग फॉर किडनी सहाय्यता गट सादर करत आहे किडनी विषयी सर्व काही. नमस्कार. या भागात आपण डायलिसिस तसंच ट्रान्सप्लांट याचं आर्थिक नियोजन कसं करावं त्याची माहिती घेऊयात. ही माहिती देत आहेत जनकल्याण समितीच्या सेवा भवन या प्रकल्पाचे मुख्य प्रशासकीय अधिकारी संदेश उभे. त्यांच्याशी संवाद साधतायत रुग्णांच्या काळजीवाहक आणि स्वयंसेविका विजयालक्ष्मी कनाटे.
नमस्कार संदेश.
नमस्कार, नमस्कार.
किडनीचे जे उपचार आहेत ते फार खर्चिक आहेत. मग ते औषधोपचार असो, डायलिसिस असो किंवा त्याच्यानंतर ट्रान्सप्लांट असो, हे सगळं जर आर्थिक नियोजन नीट नसेल तर आपण पूर्ण करू शकत नाही. तर याविषयी आपण आमच्या किडनी रुग्णांना काय सल्ला द्याल?
नमस्कार. किडनी रोगामध्ये डायलिसिस आणि ट्रान्सप्लांट करणं अतिशय खर्चिक गोष्टी आहेत. याच्यामध्ये आपलं जर आर्थिक नियोजन बरोबर नसेल किंवा इन्शुरन्स नसेल, विमा नसेल तर आपल्याला खूप त्याचा पुढे त्रास होऊ शकतो आणि खूप खर्चिक होऊ शकतं. याच्यासाठी आपल्याला महानगरपालिका असतील किंवा सामाजिक संस्था आहेत, आर्थिक मदत करत असतात. याच्यासाठी परत भारत सरकारच्या पण आयुष्यमान भारतमध्ये काही अटी आणि नियम पाळले तर त्याच्यामधनं पण आपल्याला काय मदत मिळू शकते. याच्यामध्ये जर आपण आपला विमा काढून घेतला, हेल्थच्या संदर्भामध्ये विमा काढून घेतलेला असेल तर त्याच्यामुळे आपल्याला थोडीफार याची मदत होते. पण डायलिसिसचं ऑपरेशन झाल्यानंतर, किडनी ट्रान्सप्लांट झाल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारची विमा कंपनी याच्यामध्ये आर्थिक मदत करत नाही. त्यामुळे खूप लवकर जर तुम्ही आर्थिक नियोजन करणं, इन्शुरन्स काढून घेणं ह्या गोष्टी जर केल्या तर तुम्हाला उत्तर आयुष्यामध्ये अशा गोष्टींना सामना करायला लागत नाही. तुमचं आर्थिक नियोजन सुरळीत होतं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समिती सेवा भवन पुणे याच्यामध्ये अग्रेसर आहे आणि डायलिसिसच्या पेशंटसाठी आपण अत्यंत माफक दरामध्ये त्यांना उपचार करून देत असतो. त्याच्यानंतर एक गोष्टीकडे लक्ष वेधतो मी की ट्रान्सप्लांटनंतर प्रदीर्घ काळासाठी तुम्हाला काळजी घ्यावी लागते आणि मग त्यासाठी औषध स्वास्थ्य विमा याच्या अंतर्गत मिळत नाही हे तर आपल्याला मगाशी सांगितलंच आहे. तर त्याची व्यवस्था वेळीच केली तर तुम्हाला पुढच्या उत्तर आयुष्यामध्ये जास्त त्रास होत नाही.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
फार फार महत्वाची माहिती दिली.
अधिक माहितीसाठी जनकल्याण स्वास्थ्य सल्ला व मार्गदर्शन केंद्राला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: सेवा भवन, सर्वेक्षण क्रमांक 136, पटवर्धन बाग चौक, गुळवणी महाराज पथ, एरंडवणे, पुणे 411004.